Prakash Ambedkar म्हणालेत, आता ते सोशल मीडियावर आहे, रेग्युलर प्रिंट इलेक्ट्रॉनिक मीडिया ते वाक्य यायला पाहिजे, म्हणजे त्याची ऑथेंटिसिटी हे होईल. ते म्हणाले की आम्ही भीमा कोरेगावचा शौर्य दिन साजरा करतो आणि पेशवाईचा अंत झाला म्हणून सेलिब्रेट करतो, हे ब्राह्मणशाहीचा अंत झाला असं अर्थातच आंबेडकरांना म्हणायचं असतं. तर त्या ब्राह्मणशाहीला उजाळा देण्याकरता आणि आमच्या भीमा कोरेगावच्या शौर्य दिनाला शह देण्याकरता म्हणून फडणवीसांनी जाणीवपूर्वक पानिपतचा शौर्य दिन साजरा केला, असा त्यांचा आरोप आहे की ब्राह्मणशाहीनी किंवा पेशवाईनी म्हणा वेगळे हे कसं महाभारतामध्ये एक या अफगाणांविरुद्ध युद्ध केलं आणि इतिहास बदलला हे दाखवण्याकरता आणि तो शौर्य दिन साजरा करण्याकरता, मुळात आम्हाला शह देण्याकरता आमच्या शौर्य दिनाविरुद्ध तो शौर्य दिन आहे असा प्रकाश आंबेडकरांचा आरोप आहे. तुम्हाला काय वाटतं?